येवला शहरातील विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालय आवारात प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी तहसीलदार आबा महाजन उपस्थित होते. पिंपळगाव जलाल येथील जय भवानी सामाजिक व सांस्कृतिक संस्थेच्या वतीने तहसील आवारात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच येवला शहर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण केले. नगरपालिकेत मुख्याधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीत देखील ध्वजारोहण पार पडले. येवला मर्चंट बँकेत सोनेल सोनल पटणी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. शहरातील विविध शाळा तसेच कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.